चहा पिल्याने बहुतेक लोकांना ऍसिडिटीची समस्या सुरू होते, जसे काही छाती जळजळ, आंबट ढेकर येणे आणि असे अनेक त्यांना प्रॉब्लेम्सला फेस करावे लागते. तर जाणून घेऊया चहा पिण्याचे हे मोठे दुष्परिणाम. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. निकोटीन किंवा कॅफेनचे सेवन केल्याने पोटात आम्ल निर्माण होते. अशा परिस्थितीत जर तुम्हाला चहाचे व्यसन असेल तर तुमच्या पोटात गॅस आणि ऍसिडिटीची समस्या सुरू होते आणि पचन प्रक्रिया मंदावते. मंद पचन प्रक्रियेमुळे संपूर्ण पाचन तंत्र विस्कळीत होते. चहा प्यायल्याने तुमच्या शरीराला कॅफेनमुळे झटपट ऊर्जा मिळते. निकोटीन किंवा कॅफेनचे सेवन केल्याने पोटात आम्ल निर्माण होतो. अशा परिस्थितीत जर तुम्हाला चहाचे व्यसन असेल तर तुमच्या पोटात गॅस आणि ऍसिडिटीची समस्या सुरू होते आणि पचनक्रिया मंदावते. तुमच्या शरीराला कॅफेनमुळे झटपट ऊर्जा मिळते, पण ही ऊर्जा जितक्या वेगाने शरीरात येते तितक्या वेगाने ती निघूनही जाते. त्यामुळे शरीरात निकोटीन आणि कॅफेनचे प्रमाण वाढते आणि ह्या प्रकरणात रात्रीच्या झोपेवर परिणाम होतो. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की आजकाल सांधेदुखीची समस्या लोकांमध्ये वाढली आहे. याचे एक कारण म्हणजे जास्त चहा पिणे. जास्त चहा प्यायल्याने हाडांवर नकारात्मक परिणाम होतो आणि त्यामुळे तुमचे शरीर आतून पोकळे होते. बहुतेक लोकांना गरम चहा पिणे आवडते, पण गरम चहा प्यायल्याने पोटांच्या आतील पृष्ठभागाला दुखापत होते. ही सवय वेळीच सोडली नाही तर ही इजा नंतर अल्सरचे रूप धारण करते. अनेक लोक भूक लागल्यावर रिकाम्या पोटी चहा पितात आणि भूक जाते. अशा प्रकारे रिकाम्या पोटी चहा प्यायल्याने कधी कधी हृदयाचा वेगही वाढतो, कारण चहामध्ये असलेले कॅफीन शरीरात खूप वेगाने विरघळते. त्यामुळे तुम्ही जर चहा टाळला तर ते तुमच्या शरीरासाठी फायदेशीर राहील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.